नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महर्षी मार्कंडेय यांचा जन्मोत्सव सोहळा असून त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यंदाही महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव 2024-25साठी रसूल पठाण यांची अध्यक्षपदी, प्रेसिडेंटपदी भास्कर आडकी तर सचिव श्रीरंग रेगोटी, मावळते प्रेसिडेंट पुरुषोत्तम बोगा व अध्यक्ष अर्चना वडनाल यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. मंगळवारी दिनांक 23 रोजी अशोक चौक येथील शिवबा संपर्क कार्यालय येथे सकाळी 11 वाजता मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बुद्दुल, संस्थापक सचिव ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या उपस्थितीत उत्सव समिती 2023-24 यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. दरवर्षी विधायक आणि समाजाभिमुख उपक्रमाच्या माध्यमातून समाजात प्रबोधन करण्याचे काम महर्षी मार्कंडेय मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात येते. केवळ धार्मिक कार्यक्रम राबवणे हे उद्देश नसून बदलत्या कालानुरूप समाजाला योग्य दिशा देण्यासाठी सामाजिक संस्था म्हणून काय जबाबदारी आहे याचे सांगोपांग विचार विनिमय करून महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव सोहळ्याचे औचित्य साधून उत्सव साजरा केला जात आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बुद्दुल यांनी दिली.
आणि यावर्षीचे प्रेसिडेंट म्हणून आहेत, सगळ्यांचे परिचित आहेत, आपले समाजात अनेक वर्षापासून काम करतात. मी त्यांच्या हाताखाली डान्स शिकलेला आहे. म्हणजे खूप मोठे एक डान्स शिकवत होते एक वेळेस त्यांनी, हुतात्मा त्यांनी गाजवत होते ते. आपण त्यांना या वर्षीचं प्रेसिडेंट म्हणून केलेलं आहे भास्कर आडकी यांना. आणि या वर्षीचं अध्यक्ष म्हणून जे आहे, सगळ्यांना सोलापूरला एक चांगला संदेश जाण्यासाठी आपण सगळं जाती धर्माला सोबत घेऊन जातो म्हणून रसूल पठाण म्हणून आपण या वर्षीचा अध्यक्ष म्हणून आपण त्यांना निवड करत आहे. एका समाजाचे नाही, सगळं आपण जाती धर्माला आपण सोबत घ्यायचं या विचारानं आपण सगळं समाजाला आपण संधी इथं देत आहोत आपण. कारण आपण महर्षी मार्कंडेय जे आपण जे वंशज आहोत, भवनाऋषीचे वंशज आहोत आपण. भवनाऋषी म्हणजे आपण जे वस्त्र निर्माते म्हणतात त्याला, आपण जे अंगावरचे जे कपडे घालतो आहोत, महिला साडी घालती, जे अंगावरचे कपडे घालतात, आपण त्याचे वस्त्र निर्माते, त्यात कुठला जाती धर्माचा कुठला विषय येत नसतो. तर अंगावर कपडे आपण प्रत्येक माणूस कुठला सगळं जाती धर्माचा घालत असेल. आणि जे साडी विणण्याचं काम करत असतो, तेलुगू भाषिक करत असेल, साडी कुठल्या जाती धर्माला पण दिलेला नसतो.
तदनंतर महर्षी मार्कंडेय मंदिर येथे नूतन पदाधिकारी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकारी व कार्यकारिणी मंडळाचे स्वागत व सत्कार करण्यात आला. महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव सोहळा 2024चे नूतन पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य याप्रमाणे: कार्याध्यक्ष वासुदेव एलदंडी, मिरवणूक प्रमुख जय मुदगुंडी, खजिनदार हरिदास महेश्वरम, उपाध्यक्ष लक्ष्मीनारायण भंडारी, सुरेश कोरापाटी, अभिषेक देवकर, मनोहर गाजुल, सहसचिव अभिषेक घोडसे, रितेश गाजुल, जगदीश मंठाळकर, मनोहर घोडके, श्रीनिवास आडम, राहुल दोंतुल आदी उपस्थित होते.